मी राज्यात सर्वत्र दौरे केलेत. महायुतीला एकशे पासष्ट प्लस जागा मिळतील. विनोद तावडे यांचे भाकीत. सांगलीत पत्रकार परिषदेत बोलताना विनोद तावडे म्हणाले की, महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल. सुरुवातीला आमच्यातही जागा वाटपावर धुसफूस होती, पण ती शमवण्यात भाजपा यश आले आहे. लाडकी बहीण योजना हा महायुतीचा मास्टर स्ट्रोक आहे. मविआला बहिणींना काही द्यायचे नाही म्हणून तर ते कोर्टात गेले होते. आता तीन हजार देतो म्हणत आहेत, पण यांच्याकडे सत्ताच येणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे, असे वक्तव्य विनोद तावडे यांनी सांगलीत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
निवडणूक आयोगाने या विषयात धनंजय महाडिकांना नोटीस दिली आहे, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. आयोग या विषयामध्ये योग्य तो पुढे निर्णय घेईल.
पण असं वाटत नाही का तुम्हाला की लाडकी बहीण योजना ही बरोबर निवडणुकीच्या अगोदर सहा महिन्यापूर्वी सुरू केली, पण भाजप हा नियोजनात्मक प- पद्धतीनं चालणारा पक्ष आहे, याला सुरुवातीलाच तुमचा जेव्हा पक्ष एस्टॅब्लिश झाला दोन हजार एकोणीसला त्याच वेळेला ही योजना का लागू झाली नाही?
याची चर्चा मध्य प्रदेशच्या लाडली बहीण योजना विषयात जवळजवळ वर्ष सव्वा वर्षापूर्वी झाली होती. त्यावेळी प्रायोरिटीचे विषय इन्फ्रास्ट्रक्चरचे होते, ते नीट मार्गी लावून अर्थकारण नीट बसवूनच ही योजना सुरू केली. महायुती सरकारने इतका पैसा खर्च केला की बाकीच्या योजना बंद पडतील असं वक्तव्य माननीय शरद पवार साहेबांनी केलं. याचा अर्थ हे आहे, तर ते जर आले तर लाडकी बहीण योजना बंद पडणार हे अप्रत्यक्ष त्यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजना मध्ये इतका पैसा तुम्ही खर्च करताय तर पैसा आणणार कुठून असा प्रश्न काँग्रेस नेते आम्हाला विचारायचे. आता त्यांनी पंधराशे आम्ही देत होतो, आम्ही एकवीसशे म्हटले, त्यांनी तीन हजारची घोषणा केली. आता हे पैसे कुठनं येणार हा प्रश्न त्यांना कुठेतरी विचारला पाहिजे. पण त्यांना माहिती आहे की अशाच घोषणा त्यांनी कर्नाटकात केल्या, अशाच घोषणा त्यांनी हिमाचल प्रदेशात केल्या आणि सरकार आल्यानंतर महिनाभरात त्यातून त्यांनी पाय काढला, पळता पाय घेतला. त्यामुळे काँग्रेसला, महाविकास आघाडीला केवळ जनतेला मतांसाठी भुलवायचं आहे, प्रत्यक्ष काही करायचं नाही हे त्यांनी कर्नाटक, हिमाचल प्रदेश वगैरे निवडणुकांमध्ये दाखवून दिले. आज प्रत्यक्ष एखादी भूमिका माननीय पंतप्रधान मोदीजींनी घेतली, एक है तो सेफ है, की लगेच त्याच्यावर या पद्धतीने तुटून पडायचं आहे.
की कुठेतरी समाज तोडायला बीजेपी चालली आहे असा कांगावा करायचा. पण ह्याच काँग्रेसने कर्नाटकामध्ये ओबीसीचं आरक्षण मुसलमान समाजाला देऊन त्यांना हक्कापासून वंचित केलं. लोकसभेत झालेली आपली चूक दुरुस्त करून मोठ्या संख्येने आमदार महायुती सरकारमध्ये पाठवतील असं आज चित्र मला स्पष्ट जाणवलं. काही प्रश्न असेल तर विचारा.
एवढं तुम्ही महाराष्ट्र भाजप सरकारने एवढा विकास केला, एक मिनिट, महा- महायुती सरकारने एवढा विकास केला असं म्हणता, पण महाराष्ट्रात दर दरडोई उत्पन्न अकरा टक्के आहे.
भाजपचे भाजपचे
इतर राज्यात तुलनेत हे फार कमी क्षेत्र आहे. एवढं असं एवढा विकास केला तर एवढं कसं काय?
असं की दरडोई उत्पन्नाचा आकडा आम्ही सरकारमध्ये नसताना काय होता तो जर तुम्ही पाहिला तर सहजपणे हा अधिक झालेला तुम्हाला जाणवेल.
सहा सात टक्के होता काँग्रेस काळात,
मग आता किती झाला,
अकरा टक्के आहे.
म्हणजे दुप्पट झाला. मला असं वाटतं की दरडोई उत्पन्न वाढतंय, पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेखाली आले, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्र क्रमांक एक वर आला. या सगळ्या प्रगतीचे लक्षण आहे की ज्यातून रोजगार पण आहे आणि विकास पण आहे. अंदाज पुढच्या काही दिवसात तर बहुधा आता मोदी साहेबांचे दोन दिवसच दौरे झाले, अमेरिकेचे दोन तीन दिवस झाले, आता होतील अजून, तर बहुधा ही संख्या वाढू पण शकते.
नाही, महायुतीनं
जर
एक्झिट एक्झिट पोलचा अंदाज आहे तोच तुमचा.
एक्झिट पोलचा अंदाज काल आला, त्याच्या आधी मी जर पाहिला असेल आपल्या यूट्यूबवर वेगवेगळ्या चॅनल्स आहेत त्यातला मी आकडा आधीच बोललो.
शरद पवारांनी एकशे पंचावन्नचा दावा केलाय. महाविकास आघाडी, महाविकास आघाडी, महाविकास आघाडी.
महायुतीला तरी चालेल, एकशे पंचावन्न चालेल आम्हाला. महाविकास
हे एकूण गणित कसं बसणार यांचं?
महा महा महाआघाडीच्या मानानं महायुतीमध्ये बंडखोरी थांबवण्यात जरी यश आलं असलं तरी सुद्धा दोन्ही आघाड्यामध्ये बंडखोरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. त्यामुळं पंच्याण्णव सारखी परिस्थिती निर्माण होईल का? आणि बऱ्याच ठिकाणी बंडखोर आहेत दोन्ही आघाड्यांच्या मध्ये.
मुळात जेव्हा जेव्हा आघाडी आणि युती होते त्यावेळी काही कार्यकर्त्यांवर अन्याय होतो, त्यामुळे ते कधी कधी उभे राहतात. पण पंच्याण्णव सारखी स्थिती दिसत नाही, कारण पंच्याण्णवला काँग्रेस आणि या ह्याच्यात खूपच जास्त होतं. मातब्बर लोकांना त्यावेळी तिकीटं दिली गेली नव्हती, जे नंतर बाहेरून निवडून आले. तसं आता दिसत नाही.
महायुती महायुतीनं स्त्रियांना न्याय दिला, पुरुषावर का अन्याय करायचा? त्यांना बी काहीतरी द्या दोघं सगळं जगू देत.
हा, शेतकऱ्यांची कर्जमाफी असं असं नाही हो, असं असं राजकारण अर्थकारण जाऊ शकतं का असं?
लाडकी बहीण म्हणणं सोपं आहे म्हणून तसा निर्णय घेतला.
लोकसभेला.
मला असं वाटतं की बहिणीला मदत केल्याचं दुःख तर कोणाला होणार नाही, भावाला मदत नक्की केली पाहिजे.
भावाला.
ही सूचना मी एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजित पवारांपर्यंत पोहोचवतो.